नागापूर येथील मोरया प्रतिष्ठान यांनी रस्त्यावर मंडप टाकून केले अतिक्रमण. अतिक्रमण काढण्याची कामगार, विद्यार्थी यांची मागणी. नागापूर येथील मोरया प्रतिष्ठान पितळे कॉलनी यांनी जाणून बुजून रस्त्यावर गणेश मूर्ती बसवण्यासाठी मंडप टाकून अतिक्रमण केले आहे. ज्या ठिकाणी मंडप टाकायचा आहे त्या ठिकाणी वैयक्तिक फोर व्हीलर गाड्या लावण्यासाठी जागा केलेली आहे. या अतिक्रमणामुळे नागरिकांना येण्या जाण्यासाठी रस्ता राहिला नाही. या रस्त्यावर एमआयडीसीमधील कामगार रामराव चव्हाण यांच्या शाळेच्या लहान विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर येणे जाणे असते. कारण की विद्यार्थी यांना हायवे रोड नी जाण्यासाठी अपघात होण्याची भीती असल्यामुळे हा रस्ता अतिशय कमी वर्दळीचा, मोठ्या गाड्या येण्या जाण्याचा रस्ता नसल्यामुळे विद्यार्थ्यांपायी, सायकलवर जाण्या येण्या करण्यासाठी अतिशय सोपा चांगला पद्धतीचा रस्ता आहे. या रस्त्यावर अपघात होण्याची भीती नाही. या रस्त्याने एमआयडीसी कंपनीमधील पुरुष टू व्हीलर गाडीवरून, महिला पायी, सायकलवर येणे जाणे मोठ्या प्रमाणावर आहे. या ठिकाणी लहान मुलांची अंगणवाडी पण आहे. या अंगणवाडीमुळे लहान लहान मुले जास्त प्रमाणात येणे जाणे करीत असतात. नागापूर पितळे कॉलनीमधील मोरया प्रतिष्ठान यांनी मंडप टाकून रस्ता बंद केल्यामुळे नागरिकांची, विद्यार्थ्यांची, महिलांची मोठ्या तारेवरची कसरत करावी लागत आहे. तरी पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, महानगरपालिकेचे आयुक्त डांगे साहेब यांनी जातीने लक्ष घालून हे अतिक्रमण त्वरित काढावे. अतिक्रमण मंडप हा जप्त करावे. अतिक्रमण करणाऱ्यावर योग्य ते गुन्हे दाखल करून योग्य ती कडक कारवाई करावी, अशी नागापूर एमआयडीसी आदर्शनगर बोलेगाव फाटा गणेश चौक येथील नागरिक, शाळेचे विद्यार्थी, महिला कामगार, पुरुष कामगार हे मागणी करीत आहे. Tez Khabar Maharashtra News, उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.